दरम्यान ठाण्यामध्ये आता एक महत्त्वाची बातमी हाती येते तिथून, ती म्हणजे सत्त्याण्णव लाखांच्या जुन्या नोटा ठाण्यामध्ये पकडण्यात आल्या. ठाणे गुन्हे शाखेची ही कारवाई आहे. केवळ ठाण्यामध्ये आणि बाकीच्या सगळ्याच परिसरामध्ये सध्या जुन्या नोटा पोलिसांच्या कारवाईत सापडत आहेत आणि तब्बल सत्त्याण्णव लाख रुपये जुन्या नोटा त्या बदलून देण्यासाठी आलेल्या एका इसमाला पकडलेला आहे पोलिसांनी. दीपक पळसुले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. दीपक, काय अधिक माहिती आहे?
मयुरेश, जी बातमी पोलीस सूत्रांनी दिली त्यानुसार एक माणूस होता जो अमित गार्डन हॉटेल जवळ रेती बंदर खारीडावमध्ये भारतीय चलनातून ज्या जुन्या नोटा रद्द झाल्यात हजार आणि पाचशेच्या, त्या घेऊन एका वॅगनार कारमधून आला आणि पोलिसांना जी माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी गार्डन हॉटेल जवळ गुप्तपणे सापळा रचला आणि या माणसाला विचारलं की ही गाडी नेमकी कुठली आहे, काय आहे, तर त्यावेळेला त्यांनी टाळाटाळ केली. मात्र त्यानंतर त्याची झडती घेतली असता त्याच्या बॅगेमध्ये चलनातून रद्द झालेल्या जवळपास हजारच्या आणि पाचशेच्या नोटा आढळून आलेल्या आहेत. हा साधारणतः पूर्ण रकमेचा जो ऐवज आहे तो जवळपास एक कोटींच्या घरात असल्याची माहिती मिळते. दरम्यान पोलीस आता या सगळ्या प्रकरणी अधिक तपास करतायत. मयुरेश.
धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळं नोटाबंदी होऊन कित्येक महिने उरले तरी सुद्धा जुन्या नोटांचा काळा बाजार अजूनही सुरू आहे. छापे पडतायत, लोक पकडले जात आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात, दहाच्या बातम्यांमध्ये लगेच परत येतो. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.